हा रूट केअर वगैरे ते या.
आता शेती बस झाली हो.
काय हा का म्हणजे ड्रीप मधून तुम्ही सोडताय?
ट्रिपला सोडतो आता पंपान सामान उभं तुम्ही उदार लागेल सर.
सदतीस दिवस झाले त्याला टोटल.
सदतीस दिवसातून प्लॉट असला तर जागा फक्त नाही, असं असं राहू शकत नाही.
नाही का? आपल्या इथं नाहीत समजा जवळपास. हम्म, हम्म, हम्म. बरं बरं.
त्या बा सर, तुम्हाला ते पडतात त्यात किती कोच झालेलं आहे, तुम्हाला एक झाड दिसतं त्याच्यामध्ये?
हां. हम्म. नाही, बिलकुल नाही.
दिसणारच नाही बिलकुल.
नाही, बिलकुल नाही. सगळ्यात मोठ लाख किती आहे? एवढा लाख मी.
आणि हे वावर सगळ्यात वल्ल आहे सर, याच्यात पाय फसते अजून. आता कालच्या धरून ते थोडं वाळलं नाही तरी पाणीच मिळत राहतं.
बरं बरं. त्याला बेसल डोस काय टाकलेला आहे? काय काय घेतलेलं आहे बेसल डोस?
याला आपण आता हे भूमी अमृत आपण का समजा दहा बॅग एक एक करा सर इथं एक एक करा.
टोटल प्लॉट किती आहे सगळा टोटल? एक. आणि हा जो वाण आहे, हा वाण कोणता आहे?
हा शावळी.
शाहू. शाहू, अच्छा. आणि ही जी बेड पद्धत ही केली तुम्ही आता, तर याला खाली बेसल डोसचं नियोजन कसं केलेलं आहे?
याला भूमी अमृत आणि याला दहा बॅग वापरू, दहा बॅग.
किती टाकलेलं आहे? एकरी दहा बॅग. त्याच्यामध्ये काय घेतलं अजून?
हां, त्याच्यामध्ये आपण विजय ॲग्रोचे आपली पेंट वापरलेली, लिंबू पेंट आणि दहा सव्वीस.
बर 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 दहा सव्वीस सव्वीस. बर बर.
हां
हे सगळं एक मिक्स करून डोस वापरलेला आहे, बरोबर.
हां
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता हा प्लॉट किती दिवसाचा आहे सर? सर या ना.
किती झाले म्हणलं आपल्याला? सदतीस दिवस, सदतीस दिवस.
सदोतीस दिवसाचा प्लॉट आहे, बरोबर. आता तुम्ही मगाशी सांगत होते का असा प्लॉट तर काही कोणाचा आजवर इथं ह्या भागात नाही, कोणाचाच नाही.
नाही नाही, सगळे प्लॉट असे वजे झाले सर, पण याच्यात नाही दिसणार मला, कुठं दिसणार.
पंचेचाळीस दिवसानंतर आता माझ्या अनुभवात आहे, पंचेचाळीस दिवसानंतर याला फळ वगैरे लागण्याची धारणा होती. आता तुम्ही हे पहा ना, हे पूर्ण बंचेसची बंचेस जर पाहिला, हे व्यवस्थित जर लव पाहिले, हे जे फुटवे पाहिले, तर ह्याप्रमाणे जर पाहिलं तर मला नाही असं याच्यावर काही व्हायरस वगैरे, काही व्हायरस वगैरे काहीच रोग वगैरे काही काहीच नाही.
लागलेच ना आता, लागलेच नाही. नाही नाही, अजिबात नाही सर, व्हायरस नाही. नाही नाही नाही.
अच्छा. हे जर पाहिलं ना सर, हे याचा याचा पूर्ण पहा, हिचे पहिल्यापासून तर पार हिचे लव पहा, असं जर असेल तर कसं काय रोग येईल तुम्ही सांगा ना? काही विशेष नाही
आणि फुटवे भरपूर केले सर, फुटवे काय झालं, आठ आठ नऊ नऊ फुटवे झाले का
एका एकाला. अच्छा, बरं बरं.
बरं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि वरचे फुटवे वेगळेच खाल्लेलो नाही.
हां, बरोबर. म्हणजे अजून बांधलेला पण नाही ना, म्हणजे अजून याला सुरुवात आहे अजून.
सुरुवात झाली.
अच्छा, बरं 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 बरं.
हां,
आणि याला स्प्रे वगैरे काय घेतलेले आहे, म्हणजे लिक्विडमधून काही औषध वगैरे काय सोडलेलं आहे?
लिक्विड पण याला आपण अं, भूमीच्या चार दिले ना.
पाच लिटर एकरी म्हणजे
हा, दोनदा वापरला ते.
तुमपूर बी सोडलं.
म्हणजे ते सोडलं नाही अजून आहे ना, सोडायचं
सोडायचे.
अजून नाही दुसरं काय घेतलं त्याच्यामध्ये? म्हणजे फक्त लिक्विडच लिक्विडच हे केलेलं आहे का?
हा.
भूमी चार्जर लिक्विड फक्त ड्रीपमधून.
हा, दिलेलं आहे.
दिले पाच लिटर.
अच्छा, बरं बरं. आता सदोतीस दिवसाचा आसपास प्लॉट आहे कोणाचा अजून सर?
नाही.
नाही ना, आपण ते पाहिलं ते आपल्या बरोबरच.
हे बाकीचे मागाचे पाहिले ते काय बोलता, मग त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये लय लय फरक आहे.
हा,
आणि शिवाय दुपारचे आता मला असं वाटतंय तो एक वाजलाय आणि दुपारच्या टायमिंगला हे सगळं पान सुकलेलं राहते सगळे
फरक नाही.
तरी बी तरी बी इतके
मान.
मी तर ते एकदम पान टवटवी दिसले तुम्ही आता रस्त्यानेच म्हणे असं
सुकलेले नाही ना.
हा
काय मान टाकलं नाही खाली.
हा,
मी दिसतंय का तुम्हाला
हा बरोबर.
याला कुठं मान टाकी.
मान टाकलं?
याने मान पण टाकेल नाही, म्हणजे मला ते ते एक लय आश्चर्य वाटलं का याच्यामध्ये हे नाही ना, म्हणजे जे सुकून जाते झाडं.
हम्म.
आपण येताना कपाशी पण पाहिल्या, आता सरांचा शेजारचा प्लॉट पाहिला कपाशीचा, तर माती पण एकदम टवटवी भुसभुशीत एकदम.
हम्म. हम्म. नऊ नऊ मऊ लागत.
हा बरोबर. या ना पुढे या. आता मला एक विचारायचं सर, याला खर्च किती आला एक एकराला? तुम्हाला जो खत पाण्याचा आहे आपलं, हे जर पाहिलं म्हणजे पहा ना, हे बंचेसची बंचेस मध्ये पूर्ण हे लागेल फळं वगैरे, ह्याला अजून पुढं अजून परत लाग चालूची.
हम्म.
हा
सुरुवात आहे आताच माल लागायचं त्याला स्टार्टच समजा स्टार्ट.
अच्छा, हा हा हा, म्हणजे अजून बा बर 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 बर.
आणि कांडी ब- जबरदस्त बनली.
जर आपण जर सहज जर हे केलं तर सहज गवत असं उपटून येतंय, म्हणजे माती एकदम भुसभुशीत आहे एकदम.
सहज निघाल, सहज निघाल. हम्म.
हम्म, हम्म, हम्म. हे पहा एकदम. हम्म, हम्म. खर्च किती आला सर एकरी? एकरी आता टोमॅटोची जी शेतकरी शेती करतात, शेतकरी मित्र हो, या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही आज इकडं देवगाव रंगारी ना,
त्याला हा देवगाव लास्ट स्टेशन देवगाव
लासूर स्टेशन जवळ देवगाव रंगारी म्हणून गाव आहे, कोणतं माळेवाड गाव म्हणून, जिल्हा आहे संभाजीनगर, तालुका तालुका गंगापूर.
माळवाडगाव माळवाडगाव संभाजीनगर गंगा गंगा
आणि इथले प्रगतशील शेतकरी आहेत राजू गोरे सर म्हणून. आणि सरांनी खताचं व्यवस्थापन आपलं भूमी चार्जर खत लिक्विड असेल, भूमी अमृत खत असेल, माय रूट केअर वगैरे वापरलेलं आहे का?
रूट केअर पण वापरतो
रूट केअर वापरलेला आहे. आणि त्यावरील हा सगळा प्लॉट पाहतोय आपण, भूमी चार्जर लिक्विड वगैरे त्यांनी ड्रीपमधून एकरी आतापर्यंत किती किती सोडले आतापर्यंत?
साईज पाच लिटर दिले
आतापर्यंत फक्त पाच लिटर सोडले. आम्ही घरापासून तर इथपर्यंत येत होतो. सदोतीस दिवसाचा हा प्लॉट आहे, विश्वास कोणी ठेवणार नाही, कारण की सदोतीस दिवसामध्ये एवढा लाग लागायचा हे वगैरे, किंवा एवढा दुपारी एकच्या टायमिंगच्या दरम्यान हे पूर्ण झाडं सुकलेले पाहिले आम्ही येताना. पण इथं प्लॉटमध्ये आल्यानंतर सर एवढे खुश झाले का सर म्हणे आता आम्ही बाहेर चाललो होतो व्हिजिटसाठी, पण सर म्हणे खरोखर प्लॉटला तुम्ही भेट द्या म्हणे, सदोतीस दिवसाच्या मानाने असा प्लॉट बाहेर तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. हे इथं आल्यानंतर आम्हाला एकदम सत्यता पाहायला मिळाली. तुम्ही जर पाहिलं हे जर सगळं बंचेसमध्ये सगळी सेटिंग आहे आणि फुटवे पहा तुम्ही, सगळ्यात महत्त्वाचं. सर तुम्ही शेणखत पण वापरलंय ना? मी शेतकऱ्याला ह्या माध्यमातून सांगेल, हे पहा इकडे दाखवा सर, हे पहा, बापरे काय मुळी का काय सर ही?
हा, शेणखत वापरलं. हम्म, हम्म.
हां
मुळाला मुळं पांढरे मुळे तर फास्ट वाढते सर.
हां, हे जर पाहिलं जास्त नको कृतीला त्रास नको हे.
हम्म, हम्म, हम्म.
हां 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 हां, हे पहा ना, सोमवंशी सर, हे असं जर म्हटलं आणि जमीन एकदम भुसभुशीत आहे ना, तुम्ही किती हे करा ना, आणि शिवाय याला बेड पद्धत वगैरे काही नाही आहे.
माझ्या मक्काला सुद्धा सर लय मुळे आहे.
नाही, मल्चिंग वापरले, मल्चिंग नाही वापरले आपण तरी.
हां, मल्चिंग पेपर वगैरे टाकेल नाही. बरोबर आहे.
काळा रान त्याच्यामुळे चालत नाही.
अच्छा, हां हां, काय म्हटलं तुम्ही, म्हणले काय?
पांढरी मुळी जास्त डेव्हलपमेंट होती
अच्छा, पांढरी मुळी. तुम्ही मुग मकाला काहीतरी वापरले ना तुम्ही शेजारच्या मकाला पण?
जा. हा, मकाला बी इतक्या ते एवढं वल्ला प्लॉट असून सुद्धा एकदम मुळ्यालाही जास्त याच्यात.
अच्छा, तुम्ही किती बॅग टाकेले?
मी एकरी दहा पंधरा बॅग वापरतो जास्त.
हा, जर आपण जर यांना सरांना जर सांगितलं दहा बॅग टाका, तर सर मध्ये मी पाच एक्स्ट्रा टाकतो.
मी पंधरा एक्स्ट्रा टाकतो आपण.
म्हणजे येताना मला एक प्रमु एक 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 फरक असा प्रामुख्याने जाणवला, ती खालची कपाशी ना आपली कपाशी जरी समजा काही दिवसाचा तफावत असेल, पण माती
नाही, लागवड सोबतच तिची आपली
अं, मी कसं करतो, समजा मला पहिल्यापासून मी जेवढं केमिकल जितकं कमी वापरता येईल, मी सात वर्षापासून आता कंटिन्यू मी जवळपास उत्पन्न बी सातशे आठशे क्विंटल बी अद्रक काढली ह्याच डेव्हलपमेंटवर.
हा बरोबर हम्म.
ऑर्गॅनिक
मी केमिकल म्हणजे नॉनस्टॉपमध्ये फक्त दहा टक्के केमिकल वापरतो. पूर्णच्या पूर्ण ऑर्गॅनिकच फवारणी राहते माझ्या सा जास्त कांद्याला असो का काय सगळ्याच पिकाला.
बरोबर आहे, बरोबर, अगदी अगदी. शेतकरी मित्र हो, सगळ्यात महत्त्वाचं मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये आजवर जेवढे आपले व्हिडिओ आहेत चॅनलला त्या सगळ्या व्हिडिओला हीच मागणी राहते माझी का शेतकऱ्यांना का तुम्ही बेसल डोस हा ऑर्गॅनिक आपल्या भूमी अमृत खताचा याच्यासाठी टाकला पाहिजे का तुम्ही मला आता पांढरी मुळी दाखवली, अशी प्रत्येक आपण कोणतं जरी झाड घेतलं असं नाही काय.
सर एक सांगतो तुम्हाला मी, आमच्या गावातला एक मुलगा आलता आत्ता, त्यांना आमच्या जमिनीतली अशी माती घेतली, म्हणजे तुमची माती इतकी मऊ कसं काय लागते?
हां बर
म्हणलं आम्ही एकरी सरनं जर कधी दहा गोण्या टाकायला सांगितल्या तर त्या पंधरा गोण्या वापरतो म्हणलं मी एकरी.
बरोबर, हां
तसे म मऊ माती होऊ शकत नाही.
बर बर बर.
तीस तीस गोण्या वापरतो मी एका एका पिकाला दोन दोन एकरमध्ये.
अरे बापरे. नाही, मला आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मला विशेष आनंद हा वाटला का त्या खालच्या सरकीचं जमीन पाहिली आणि आपल्या सरकीची जमीन पाहिली,
हां, नाही आपल्या जमिनीत म्हणजे सुपीकता वाढीन, कार्बन वाढून जमिनीत.
पायाला नरम लागते एकदम मस्त.
एकदम नरम आणि एकदम असं पाय एकदम भुसभुशीत हे होते.
हा नरम आणि जमीन अं, गवत काढायला बी समजा सोपी राहते ती, मुळ्या खुडून नाही येत ना ती.
बरोबर. शेतकरी मित्र हो, सगळ्यात महत्त्वाचं कमी खर्च. मला एक सरांना मगाशी प्रश्न करता करता राहिला, मी कंटिन्यू करणार आहे. सर, तुम्हाला खर्च एकदम असं आपले आपले हजारो लाखो शेतकरी व्हिडिओ पाहतात, जी सत्यता आहे तुम्ही जेवढं केमिकल वापरलं तिथं आपण केमिकल सांगणार आहे, जिथं रासायनिक वापरलं तिथं रासायनिक सांगणार आहे.
सर केमिकल
मला सांग, मला फक्त सांगा एकरासाठी तुम्हाला आत्तापर्यंत आता बा टोमॅटो बांधायची हे आली ताराला, तर मला आत्ता सांगा का तुम्हाला आत्तापर्यंत खर्च किती आला?
खताचं का?
हा,
खताचा मग जास्त तर काही नाही, पण सर एक ते दहा ते बारा हजार रुपये खर्च आता लोक झाला.
लिक्विड वगैरे सगळं एक एकराचा पूर्ण आत्तापर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं केमिकल रासायनिक पण आलं.
लिक्विड बी त्याच्यामध्ये आलं. हम्म, हम्म. रासायनिक पण थोडं आलं वीस टक्के आणि ऐंशी टक्के आपलं एक ऑर्गॅनिक.
हा, म्हणजे बारा हजार रुपये जर खर्च जर म्हटलं तर आठ हजार रुपये आपला खर्च आलेला आहे आपला वैयक्तिक, आणि चार हजार रुपये त्यांनी केमिकल रासायनिक वापरले.
हम्म, हम्म.
पण प्लॉट असा आहे का दुपारच्या भर उन्हात सुद्धा म्हणजे एकही पान सुकलेलं नाही, म्हणून प्लॉट ठीक आहे, छोटंसं हे असू द्या, बा बांधायचे हे बा सरीचं हे पा बा सगळं बंचेसमध्ये सगळी सेटिंग आहे.
हम्म, हम्म.
आता एक एक झालं बंचेस लागले सर आता.
आणि सदोतीस दिवसाच्या मानाने सगळे हे पहा ना.
हे बंचेस पाहा ना, इथं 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 कुठे चालूच आहे.
हम्म. आणि फुटवे निघूच राहिले ना सगळे अजून. हा, म्हणजे माती जर भुसभुशीत जर असेल तर तुम्हाला काय ही ही पाहायची गरज पडत नाही. सदोतीस दिवसाच्या प्लॉटच्या मानाने म्हणजे सर एकंदरीत तुम्ही खुश आहे सगळं हे वापरून.
आणि मग आम्ही तर सात वर्षापासून आता <laughs>
हा, आणि तुम्ही पहिल्यापासून वापरताय असं नाही काही हे नाही. हा, आता इथं पहा सर, हा सर इकडं हे पहा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ, एकाच म्हणजे एकच ही नऊ लाख लागेल पहा, म्हणजे एकच ही एक फांदी पण उपशाखा म्हणता येईल याला.
तिकडे घ्या. हा हा फुटवे फुटवे
म्हणजे मी तर म्हणतोय फुटवेमुळे हे लवकर बांधावं लागेल सर, नाही ते मोडून जाईल हे.
ते आता चालू केलं ते
बांधा चालू केलं का लगेच
हा,
बांधायला, ते थोडं लेटच झालं मला दर्शन.
लेबर, ते लेबरची घ्या बांधायला सुरुवात.
हे खालची लेबर वगैरे, हा म्हणजे आता बांधायला सुरुवातच केलेली आहे. अच्छा, बर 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 बर. शेतकरी मित्र हो, या माध्यमातून संदेश असाच देईल का कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगलं पीक घेता येईल. ते पीक कोणतंही असो, म्हणजे फळवर्गीय असो, वेलवर्गीय असो, तरकारी पीक असो. भूमी अमृतच्या जर या एकरी दहा बॅग घेतल्या तर त्याच्यामध्ये आपण एक ग्रीन महाराष्ट्र टाकायला लावतो, एक पोटॅशची गोणी टाकायला लावतो, एक किलो रूट केअर टाकायला लावतो आणि दहा पंधरा किलो गूळ टाकायला लावतो. तो जो दहा पंधरा किलो गूळ आहे तुमचा ऑर्गॅनिक कॅल्शियम सगळ्यात जास्त कशातून वाढत असेल तर मला असं वाटतं गुळातून वाढतो. आणि शेतकऱ्याचा तिथं दहा पंधरा हजार रुपये खर्च कमी येतो. आणि जे आपले खत आहे, लिक्विड आहे, याला तो सुटेबल आहे, म्हणजे त्याला तो मिक्स एकदम सामावून घेतो. आणि इथं आल्यानंतर म्हणजे आम्ही संध्याकाळी पण व्हिडिओ शूटिंग घेऊ शकत होतो किंवा सकाळी सकाळी पण घेऊ शकत होतो, पण मुद्दाम आपल्याला दुपारच्या वेळीच्या वेळी पाहायचं होतं का बाग खरोखर पान सुकतंय का इतर बागेच्या तुलनेत आणि ह्या बागेच्या तुलनेत, म्हणजे खरोखर एक अविश्वसनीय आहे एकदम. म्हणजे अजून शेतकऱ्यांना सर तुम्ही ह्या माध्यमातून काय सांगशाल? तुम्ही संदेश तुमचा असा एक एकदम प्रामाणिकपणे आपला इतर सारखं काही हे नाही करायचं, तुम्हाला रिझल्ट कसे आले असं मला हे बोलायचं आहे.
रिझल्ट रिझल्टच्या हिशोबाने चांगलं आहे.
हां,
शेतकऱ्यांनी पण का वापरायला पाहिजे.
बरोबर
केमिकल जास्त सत्तर टक्के साठ टक्के तरी ऑर्गॅनिकवर भर द्यायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर तुम बरोबर सगळ्यात महत्वाचं.
त्याच्यामुळे आपले नुकसान होणार नाही, प्लॉट खराब होणार नाही.
हां हां
आणि याच्यामुळे आमचा फायदाही झाला सर. आम्हाला लोक ते बाद लावतात ना थोडे, ते पण आम्हाला लावलं नाही.
हां काय म्हटलं तुमचं?
बाद बाद आपण प्लॉट लावल्यानंतर झाड बाद होते ना, ते पण आम
हां हां मला मग सर सांगत होते हा ठीक आहे, मला बरं झालं, मला सरांनी खूप भारी मुद्दा सांगितला.
आम्हाला
सर म्हणे हा हे शेतकऱ्याला तुम्ही प्रश्न करत जा, तुम्हीच तो प्रश्न उपस्थित केला, मला या निमित्ताने अजून आनंद वाटेल. एक एकरामध्ये आपलं खत टाकल्यानंतर हे सगळं आपलं व्यवस्थापन केल्यानंतर भूमी चार्जरचं, तर तुमचे रोपं किती बाद झाले ते?
म्हणजे रोप आम्ही उगा दोन टक्के तीन टक्के याच्यापेक्षा जास्त नाही.
तरी मग समजा एक एकरात किती रोपं गेले?
जास्त नाही, एक शंभर एक रोप लागला बस.
हा, शंभर एक रोप लागला म्हणजे शंभर एक रोपं बाद झाले.
एक तरी लागला आम्हाला त्याच्यामध्ये शंभर. हं.
आणि जर तसं एक एकरात किती रोपं बसतात?
कमीत कमी साडेसहा सहा हजार सहा हजार साडेसहा हजार
म्हणजे साडेसहा हजार रोपामध्ये सर म्हणतात फक्त शंभर एक रोपं बाद झाले.
बाद
म्हणजे बाद झाल्यानंतर परत ते नवीन त्यांनी ते बाद लावायला लागला.
बाद लावा लागला.
म्हणजे बाकीच्या तुलनेत हे जे रासायनिक केमिकलवाले करतात ह्या तुलनेत आपलं किती हे
हम्म, हम्म. आता काही जर समजा आमच्या भागामध्ये बऱ्याच जणांचे कोणते दहा टक्के वीस टक्के तीस टक्क्यापर्यंत झाडं
तीस टक्के लोक सुद्धा,
किती?
राहिली
तीस टक्के लोक.
बापरे. आणि हे केमिकल रासायनिकचे प्लॉट सगळे.
आणि आपले ते दोन टक्के एकच टक्का झाला.
तुम्ही मग अशीच काहीतरी तुमच्या कोणतरी जवळच्या माणसाचं उदाहरण सांगत होते का किती त्यांनी हे केलाय?
हम्म, हम्म.
आमच्याकडं दोन तीन शेतकऱ्यांनी डायरेक्ट प्लॉट उपटून दुसरे लावले.
आता पण तुम्हाला मी बोललो ना, आपल्या ते भावाचाच प्लॉट,
आता सुद्धा.
हा
त्यांना अर्धा प्लॉट काढून टाकायचा, कशामुळे झाड गोज झाली.
हा
तुम्हाला एकही शेंडा दिसणार नाही तुम्हाला पुढे प्लॉट एकही नाही दिसणार.
शेतकरी मित्र, किती याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? आणि सत्यता आहे, जिथं केमिकल वापरले, रासायनिक वापरले, ते रासायनिक सांगतोय. सरांचं म्हणणं काय आहे का, पोषण जर भूमी अमृत खताचं जर दिलं तर रोपं बाद होत नाहीत. शंभर त्यांनी सांगितलं प्रामाणिकपणे का साडेसहा हजारामध्ये एक शंभर एक रोपं बाद झाले, पण बाकीच्या तुलनेत जर प्लॉट जर पाहिले तर त्यांचं म्हणणं असं आलं जवळपास वीस पंचवीस, सर पण सरांनी पण सांगितलं पंचवीस तीस टक्के जवळपास रोपं बाद झालेली म्हणजे त्या तुलनेमधले. आणि काही काहीचं त्यांचं म्हणणं आलं का काही काही भरपूर असे म्हणजे प्लॉटच नवीन,
हा प्लॉट डायरेक्ट काढून नवीन लावले, नवीन लावले.
डायरेक्ट उपटा लागले, उकडा लागले प्लॉट.
म्हणजे त्याच्यामुळं पोषण काय गेलं पाहिजे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
वल्ला प्लॉट राहिला ना वल्ला.
आणि शिवाय कमी खर्चात बाकीच्या कंपन्यांच्या तुलनेत आपला खूप कमी खर्च आहे. सर, ह्या माध्यमातून तुम्हाला हा हजारो शेतकरी विचारणार आहे, मला तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा नंबर चौऱ्याण्णव झिरो चार त्र्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.
Thank you sir. तुम्ही बा असं चमकतोय हा प्लॉट, बापरे.
थोडे अजून बाईट बाईट पण घ्यायचे, अजून बाईट.
संध्याकाळच्या टायमिंगला जर आलो ना, हां.